श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? नमस्कार. आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आपल्या एकादशीच्या दिवशी, आषाढी एकादशीच्या दिवशी आपण विठ्ठलाची सेवा कशी करायची, विठ्ठल पूजा आपण कशी करायची. आपल्याला तर माहीतच आहे, श्री महाविष्णूंचं रूप आहे विठ्ठलांचं. ते कसे विठ्ठल नाव पडलं ते काय नाही, खूप छान त्याच्यावर पुराणी आपली एक कथा आहे, खूप सुंदर आहे कथा ती. तर मी पूजाला सुरुवात करत आहे. एका प्लेटमध्ये हळदी कुंकू वाहून घेतलं आणि एक दिवा लावला. कधीही कोणतीही सेवा आपण करत असताना दिवा लावून दिव्याच्या साक्षीने आपण ती पूजा करायला सुरुवात करायची. दिव्याच्या साक्षीने पूजा सुरुवात करत असताना आपण श्री गणेशाची पण पूजा करायची. श्री गणेशाची पूजा करताना श्री गणेशाला आपण अभिषेक घ्यायचा. अभिषेक घालून घेते मी. छान पंचामृत तयार केलं होतं, त्या पंचामृताने मी अभिषेक करून घेत आहे श्री गणेशाला. श्री गणेशाची प्रार्थना करायची की कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर श्री गणेशाची पूजा करूनच सुरुवात करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न गुरुदेव सर्व कार्येषु सर्वदा. हे गणेशा, मी कोणतेही कामं करत असताना माझ्यासोबत राहा आणि माझे सगळे कामं निर्विघ्नपणे पार पडू द्या. आणि आज मी ही विठ्ठल सेवा मी करत आहे ती माझी निर्विघ्नपणे पार पडून घ्या. जशी झाली तशी साधी सेवा तुम्ही स्वीकार करा. आणि माझ्याकडे ही मूर्ती आहे, ती माझ्या लग्नातलीच मला आईवडिलांनी दिली होती. हे गणेशाची पण आणि विठ्ठल रुक्मिणीची पण, त्यांचा पण मी छान छान अभिषेक करून घेते. पंचामृताने अभिषेक करून घेतला. छान असा अभिषेक करून घ्यायचा आणि त्याची विधिवत पूजा करून घ्यायची. आपण या मूर्तीला आसन द्यायचं. मी असं छान तांदळाचं आसन दिलेलं आहे. गणेशाच्या पण तांदूळ ठेवून आसन दिले गणेशाला पण आणि मूर्तीला पण आसन दिलं मी. आज खूप वारकरी लोक वारी करत विठ्ठलाकडे गेलेले आहेत, विठ्ठल दर्शन घेत आहेत. आपण घरीच असल्यामुळे आपण घरच्या घरी आपण अशी सेवा करायची, विठ्ठलाला प्रार्थना करायची की विठ्ठला आम्हाला पण हा योग वारीचा द्या, आमच्या पण त्या पदरात आमच्या पण ते योग टाका वारी करण्याचा, पायवारी करण्याचा. माझ्याकडे मूर्ती होती आणि त्या मूर्तीला हे प्लेट पुरत नव्हतं म्हणून आधी मी विठ्ठलाचा अभिषेक करून घेतला. त्याच्यानंतर रुक्मिणींना छान प्रकारे असा अभिषेक दिला. मोठं प्लेट घेतलं असतं पण ह्या पाठावर पुरत नव्हतं जागा, म्हणून छोट्याच प्लेटमध्ये ॲडजस्ट केलं. आणि त्या मोठ्या मूर्तीला पण मी ते छान प्रकारे आसन देऊन तिथे तांदळाचं त्याच्यावर मी विराजमान केलेलं आहे. छान पूजा करून घेते आणि आपल्या रुक्मिणीसाठी, रुक्मिणी आईला आपण असं छान मळवट भरून घ्यायचं आणि त्यांच्या चरणावर पण मी हळदी कुंकू वाहून घेतलं. आणि हे तुळशीच्या पानाची मी एक छान अशी प्रकारे माळ बनवली होती आणि आपल्या रुक्मिणीसाठी गजरा आणला होता, पण ती एकटीलाच असा वेगळा दिसत होता म्हणून मग विठ्ठलांना आणि रुक्मिणीला दोघांना पण मी हा गजरा वाहून घेतला. आपल्या गणेशाला पण एक मोगऱ्याचं फूल दिलं आणि आपल्या छोट्या मूर्तीला पण दिलं. छान असे फुलं आणले होते आज, फुलं वाहून घ्यायचे.
आणि छान पूजा करून घ्यायची. माझ्याकडे नैवेद्यासाठी मी काय बनवलं नव्हतं, म्हणून मी आज केळाचंच नैवेद्य ठेवत होते, एक फळांचं नैवेद्य ठेवत होते, कारण आम्हाला आज बाहेर जायचं होतं आणि ते कुठं जाणार आहे ते पण मी तुम्हाला शेअर करेन. त्याच्यामुळे आज घाई गडबडीत पूजा करून तुमच्यापर्यंत मला शेअर करायचं होतं, कारण तुम्हाला सांगायचं होतं की पूजा आपण कशी करायची घरच्या घरी, साधी आणि सोपी पूजा. त्याच्यानंतर अगरबत्ती लावून घेतले आणि मी धूप आहे जे माझ्याकडे, ते धूप लावण्यासाठी मी अगरबत्तीचाच तिथला एक तुकडा जे यूज होतो ना तेच यूज झालेला मी तुकडा घेत असते. असं खाली टोचून देऊन त्याच्यावर मी असं छान प्रकारे अगरबत्तीच्या स्टँडमध्येच मी ते धूप लावत असते, कारण त्याचं पण जे राख तयार होते ना ते आपल्या स्टँडमध्येच पडली जाते. आपली पूजा छान होत आहे आणि अगरबत्ती पण लावून घेते. आता या अगरबत्तीचं स्टँड मी खाली ठेवते आणि तिथेच मी एक तुपाचा दिवा लावून घेते. कधी आपल्या देवाच्या उजव्या साईडला आपण तुपाचा दिवा लावून घ्यायचा. मी आज भगवान विष्णूंसाठी मी इथे तुपाचा दिवा लावत आहे, आपल्या विठ्ठलांसाठी लावत आहे. श्रीकृष्ण, विष्णू आणि विठ्ठल हे आपले एकच देव आहेत. आणि ह्या ज्या बांगड्या बघता माझ्या हातामध्ये तुळजापूरला गेले होते तेव्हापासून ह्या बांगड्या आहेत. आता मी चेंज करणार आहे, कारण स्टार्टिंगच्या व्हिडिओपासून तुम्हाला ह्याच बांगड्या दिसत आहेत. आता एक डझन भरल्या होत्या मी दोन्ही हातामध्ये, त्याच्यामुळे आतापर्यंत गेल्या. आता आपण चेंज करूया आणि मग विठ्ठलाची छान प्रकारे अशी मी आरती करून घेते. आणि हे जे विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक तुमच्याकडं असेल तर तुम्ही हे पठण करायचं आणि या पोथीची पण विधिवत पूजा छान प्रकारे अशी करून घ्यायची. साधी सिंपल पूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. पांडुरंगा नमः, श्री वासुदेवाय नमः. छान विधिवत पूजा करून घ्यायची त्या पुस्तकाची. पूजा झाल्याच्यानंतर पांडुरंगाला प्रार्थना करून घ्यायचा. इथेच मी माझी सेवा समाप्त करते आणि माझी ही आजची झालेली सेवा पांडुरंगाच्या चरणी, विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी आणि स्वामी समर्थाच्या चरणी अर्पण करते.